हॅलो, हाय, सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल, असायलाच हवेत. हा होता खालच्या गणपतीचा, नाही का, तुम्हाला थोडंसं दाखवली, झलक दाखवली. त्याच्यानंतर घरातली देवपूजा वगैरे सर्व आणि त्याच्यानंतर मी डायरेक्ट भेटलेली आहे तुम्हाला संध्याकाळी स्वयंपाकाच्या टायमाला, कारण की दिवसभर काहीच काम करू वाटत नव्हतं, नुसतं नाही का असं डोकं जड जड झालेलं आणि व्हायरल इन्फेक्शन झाल्यामुळे आमच्या तिघांची पण तब्येत खूपच खराब झालेली आहे. म्हणजे खूप म्हणजे सर्दी कफ झालेला आहे आणि ताप नाही का. वातावरण खूप खराब आहे. 3-4 दिवस झालं लागोपाठ इथे पाऊस पडत चालू आहे, बारीक मोठा बारीक मोठा चालूच आहे, बंदच नाही. थोडंसं ऊन पण जाणवत नाही आहे, थोडंसं पण सूर्याने तोंड दाखवलेलं नाही आहे 3-4 दिवस झालेलं. आजच्या दिवशी थोडंसं असं ऊन पडलेलं आहे, ते पण जास्त ऊन पडलेलं नाही आहे, कडक असं पाहिजे तसं ऊन नाही आहे, थोडंसं ऊन पडलं आहे. पाऊस आज थोडासा बंद आहे, सुट्टी घेतली आहे म्हणायला पाहिजे. आज पाऊस आणि रजेवर गेलेला आहे पाऊस. थोडंसं बरं वाटतंय. आज कपडे वगैरे लवकर धुवून टाकले, कपडे भरपूर होते, तुम्हाला मी दाखवीनच उद्याच्या व्हिडिओमध्ये कपडे किती आहेत वगैरे. भरपूर कपडे होते, कपडे वगैरे धुवून घेतलेत. आणि संध्याकाळी व्हिडिओ एडिटिंग करते. आणि काल व्हिडिओ आला नाही, म्हणजे काहीतरी फोनमध्ये स्टोरेजचा प्रॉब्लेम सांगत होता, त्यामुळं मग व्हिडिओ टाकलाच नाही. म्हणलं सकाळी बघता येईल स्टोरेजचा काही प्रॉब्लेम आहे ते. आणि इथे बघा चपाती किती टम्म फुगली होती माझी, ती माझ्या हातातून निसटून पडली. छोट्या छोट्या 4 चपात्या केल्या आणि 2-3 खाल्ल्या गेल्या आणि एक राहिली उरली. म्हणजे तोंडाला चवच येत नाही, काही केल्यास तोंडाला चव नाही लागत आहे. आणि दुपारची डाळ भात होतं, चपात्या आणि थोडीशी भेंडी होती माझ्याकडे, ती भेंडी गरम केली होती चिरून, तेच जेवण बनवलेलं आहे. साधं सिंपलच बनवले, जास्त तामझाम काही नाही. स्त्रियाला कधीच चुकत नाही, किती काम काही असू द्या, दुखणं खुपणं काही असू द्या, किती आजारी पडू द्या, तिला उठून स्वयंपाक केल्याशिवाय भाग नाही, भाग पडतच नाही. म्हणजे करणे हे तिच्यासाठी इम्पॉर्टंट आहे स्वयंपाक, नाही तर तिनं स्वयंपाक नाही केली तर घरातले सगळे उपाशी बसतील अशी गोष्ट आहे. आणि जर मी उठून नाही स्वयंपाक केला असता, मी काही नाही बनवलं असतं तर मग माझी मुलं उपाशी बसली असती. म्हणून उठून नाही का थोडंसं हळूहळू असं म्हणजे चपात्या वगैरे केल्या, त्यांना थोडंसं चपात्याचा काला खाऊ घातला, चपाती आणि वरण डाळ सपक खाऊ घातलं. ते जर शांत पोटभर जेवल्यामुळे नाही का थोडं शांत बसतील, झोपतील.
नाहीतर जे जे पोट भरलं नसल्यास मग ते ते नाही का सारखं चिडचिड चिडचिड रड रड चालू असते त्यांची. त्यामुळे विचार केला की जाऊ द्या, आपण आता उठलंच पाहिजे आणि केलंच पाहिजे, लागलंच पाहिजे कामाला. आपण झोपून चालणार नाही, कारण की आपण झोपले की सगळंच झोपल्यासारखं आहे. म्हणून नाही का किती काही त्रास असू द्या, स्त्रियाला बघा उठून केलंच पाहिजे, उठून कर. आणि स्त्री की एवढी खंबीर असते ना, म्हणजे ती दुःख सारून बाजूला लगेच आपलं उठून आपल्या कामाला लागते लगेच आपलं. म्हणजे तिला माहिती आहे ती जर बसली तर सगळं घर बसू पडतं, त्याच्यामुळं मग तिला ते करणं भागच आहे. इथे मी नाही का थोडीशी कामं उरकल्यावर मी डेली रांगोळीचे पॅचेस बनवायला लागते, त्याच्यामुळे मग व्हिडिओ काढायला वेळच भेटत नाही आहे. डायरेक्ट तुम्हाला दुसऱ्या दिवशी भेटलेली आहे. इथं मुलांची डाळ झालेली आहे, भात झालेला आहे. आता इथं मला स्वयंपाक बनवायचा आहे. जाम भूक लागलेली आहे, मग बनवणार आहे मी कढी आणि बाजरीची भाकर. आज मी ड्रेस घातलेला आहे, एक वर्ष झालं आणून ठेवलेले आहेत, पण मी कधी मधीच घातलेले आहेत, त्यांना घातलंच नव्हतं. त्यामुळे म्हणलं चला आता घालूया त्यांना, त्याच्यामुळे मग परत घालायला घेतलेला आहे, सुरुवात केलेली आहे. पाहू शकता तिथं आता मी कढीला फोडणी द्यायची आहे. तर हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक एकत्र करून वाटलेलं आहे. आणि आता त्या पातेला आहे ना, त्या पातेल्यामध्ये दही आणि थोडंसं बेसन घातलं नाही का, घोटून घेतलेलं आहे छानपैकी. आणि मग नंतर थोडंसं त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता आपल्याला कढीला फोडणी द्यायची आहे. डाळ गरम झालेली आहे, डाळ भात आहे ऑलरेडी. मग कढी आणि नाही का हे बनवणार आहे बाजरीची एक भाकर. बाजरीचं पीठ आणलं होतं मागे नाही का, 1 किलो दळून आणली होती बाजरी. बाजरी आम्ही जास्त खात नाही, पण त्याच्या चिवच्या पप्पांना खायची होती भाकर म्हणून नाही का 1 किलो दळून आणली होती बाजरी. इथं माझ्या मागे चिव कशी नंगी पुंगी उभी आहे बघा. तिला मी म्हणत होते अगं पॅन्ट घाल पॅन्ट घाल, पण ते तिला नाही का ते थोडंसं लगेच सुरू केलं की ती लगेच काढायला लावते, इरिटेटेड होते मग भरपूर नाही का, म्हणून तिने पॅन्ट घातली नाही. तरी पण तिला मी ओरडत होते की पॅन्ट घाल पॅन्ट घाल म्हणून, घातलंच नाही तिने. मी इकडं एक भाकर आणि कढीला फोडणी देऊस तर का तिने भरपूर असा उद्योग करून ठेवलेला आहे. हळदी कुंकवाचे पूर्ण नाही का ते पंचीपाळ पालथं केलं, परत पाणी सांडवलं घरात. लई उठाठेवी करते, लई म्हणजे लई प्रमाणाच्या बाहेर. कढाई उतरवायला मला पकड पाहिजे होतं, पकड काढलं. ऐक भरपूर अशी झोप आलेली आहे, पण केल्याशिवाय पर्याय नाही, केलंच पाहिजे. नाही आपण नाही केलं तर कोण करून देणार आपल्याला. सकाळी थोडीशी भांडे घासायला उशीर केला, पाणी गेलं तर 4-5 भांडे राहिले धुवायचे. आता मग ते भांडे रिटर्न मला धुवून घ्यावं लागतं. असं भांडे धुवून घ्यायला नाही का स्वयंपाक बनवण्यासाठी खूप कंटाळा येतो. पाणी आले की मग पटकन भांडे वगैरे आवरलेस की नाही का, भांडे वगैरे रेडी राहिल्यास स्वयंपाक बनवायला कंटाळा येत नाही. इथे मी वाकून बघत होते किती दही म्हणजे एवढं झालं, किती झालेलं आहे घोटून वगैरे, त्याच्यामध्ये आता पाणी किती मिक्स करायचं ते बघत होते.
तोंडाला काही चव येत नव्हती म्हणून थोडंसं आंबट तिखट प्यायण्याचं म्हणजे खायचं इच्छा झाली. सर्दी झाल्यास नाही का काहीच खाऊ वाटत नाही, काहीच पिऊ वाटत नाही. काल मी वडापाव पण आणले, पण ते काही चवीला बरोबर नव्हते, एकदम असे गारगार होते आणि पानसट होते वडापाव पण, खाऊच वाटले नाहीत थोडेसुद्धा. आता इथं मी कढीला फोडणी द्यायला ठेवली. साधी सिंपल फोडणी देणार आहे, जास्त तामझाम करणार नाही आहे. जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि जे वाटलेलं पेस्ट आहे ना, हिरवी मिरची, लसूण, अद्रक तेच टाकणार आहे आणि चवीपुरतं मीठ टाकणार आहे. आणि जे मिश्रण आपण घोटून घेतलेलं आहे ना चांगलं, म्हणजे दही आणि जे बेसन मिक्स करून घेतलेलं आहे ना, त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकली होती. याच्या व्यतिरिक्त मी काही कढीच वापरणार नाही. दुसऱ्या साधी सिंपल जरी कढी बनवली ना, कढी खायला आणि चवीला पण खूप छान होते, पण ती फाटू द्यायची नाही की एवढंच सारखं ढवळत राहावं लागतं त्याला. बघा, एकदा स्वयंपाकाला उभं राहिलं ना की स्वयंपाक करायला वेळ लागत नाही, पटकन होऊन जातं. पण करायचं भरपूर असं म्हणजे थोडंसं आळस होतो नाही का, लहान मुलं असल्यामुळं भरपूर त्यांच्या मागं राहावं लागतं. ते म्हणतात ना, जनावरं सांभाळणं सोपं असतं, पण लहान मुलांना वळणं खूप अवघड असतं. तसंच काहीच आहे, जनावरांना तर मारू तर शकतो, लहान मुलांना तर काही किती मारलं काही केलं तरी ते त्यांना समजत नाही. त्याच्यामुळं नाही का त्यांच्या मागं राहावंच लागतं, त्यांना किती काहीही झालं तरी जे त्यांना वळावंच लागतं. त्यांना काही समजत नाही, काय नाही काय नाही, मग आपणच हे करावं लागतं, सहन करून घ्यावं लागतं, असा गोष्ट आहे. इथं माझी कढीला फोडणी दिलेली आहे. आता दुसरीकडे नाही का पाणी गरम करून पितोय आम्ही, म्हणजे जेव्हापासून आम्हाला व्हायरल झालेलं आहे ना तेव्हापासून आम्ही तिघं पण गरम पाणी थंड करून पितो आहेत. आता गरम पाणी साईडला ठेवते आणि त्यावर त्यात शेगडीवर नाही का तवा ठेवून एक भाकर टाकून घेते, म्हणजे इकडे कढी पण होईल, तिकडे आपली भाकर पण होईल. मी इकडे बघा खाली चिवला किती ओरडते, तरी ती काही ऐकायचं नाव घेत नाही, एक टसकमश होत नाही आहे. इथं चांगली कढी कडक आलेली आहे आणि आता मी एक भाकर टाकणार आहे. तोपर्यंत तिकडं बाहेर बघायला गेली मुलांना, त्यांचा रडायचा आवाज येत होता. चिऊला मी बाहेर ठेवलं होतं, बघू आता काय करते चिऊ म्हणून बघायला गेली होती बाहेर. तिला ओरडत ओरडतच त्यांना ओरडत ओरडतच मला स्वयंपाक बनवावा लागतो.
मला माहिती आहे आजकाल व्हिडिओ व्यवस्थित येत नाहीत, पण जसे आहेत तसे गोड मानून घ्या. नंतर नेक्स्ट टाईम नाही का चांगले व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. सध्या माझी मनस्थिती अशी आहे ना की मी काही म्हणजे काहीच करू वाटत नाही आहे, तरी पण मी करण्याचा प्रयत्न करत आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनेलला शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहून सांगा व्हिडिओ कसा म्हणजे कढी वगैरे बनवण्याची पद्धत माझी साधी सिंपल रेसिपी कशी वाटली तुम्हाला ते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ. चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.